अजितदादा एकनाथ शिंदे संवादात चांगले नाहीत, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य, शरद पवारांचं तोंडभरून कौतुक. राजकारणात कोणीही कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो असं म्हटलं जातं आणि याचा प्रत्यय महाराष्ट्रातील जनतेला दोन हजार एकोणीसपासून सातत्याने येतो आहे. कधीकाळी एकमेकांचे कट्टर विरोधक असलेल्या राजकीय पक्षांनी एकत्र येत युती आणि आघाड्या केल्या. राजकारणात काही शक्य आहे असं बोललं जातं. सध्याच्या राज्याच्या राजकारणात काहीसा प्रवाह पाहायला मिळतो आहे. नुकतेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्या राजकीय विरोधकांपैकी एक असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचे तोंडभरून कौतुक केलं. शरद पवार यांच्याबद्दल अनेक गोष्टी आपल्याला आवडतात असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. तसेच जय पराजयाची तमा न बाळगता पवार सातत्यानं काम करत राहतात हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे विशेष आहे असंही त्यांनी नमूद केलंय. तर devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील संवाद तेवढा परा प्रभावी नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे सत्ताधारी आघाडीतील अंतर्गत घडामोडींवर पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी इंडियन एक्सप्रेस ग्रुपच्या एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात म्हटलं आहे की शरद पवारांबद्दल अनेक गोष्टी मला आवडतात, पण काही गोष्टी अशाही आहेत ज्या मी स्वीकारत नाही, पण मी ज्यांच्या सातत्याचं कौतुक करतो. या वयातही ते जिंकले, हरले किंवा परिस्थिती कशीही असली तरी काम करत राहतात असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.